शिरपूर तालुक्यातील लाकडे हनुमान गावात तब्बल 3 एकर गांजेची शेती उपटून धुळे पोलिसांना आले यश. पकडलेल्या ओल्या व सुक्या गांजेची किंमत कोट्यवधीच्या घरात आहे. 2-3 एकरामध्ये उघडपणे ही गांजेची शेती करण्यात येत होती. विशेष म्हणजे वन विभागाच्या जमिनीतच फुलवली जात होती. तर वन विभाग काय करीत होता असा प्रश्न पोलिसांच्या कारवाईच्या निमित्ताने होत आहे. पोलिसांनी टाकलेल्या छाप्यानंतर त्यांची मोठ्या पातळीवर युद्धपातळीवर मोजणी सुरू झाली आहे. तर संबंधितावर गुन्हा दाखल करण्याची कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, DYSP Sachin हिरे त्यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे PI Dattatray Shinde, PI Shriram Pawar यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आल्याचे अशी माहिती श्रीकांत धिवरे यांनी दिली. धन्यवाद.